घोसरवाडी, तालुका जिल्हा अकोला येथे 23 दिवसापासून झंका पाटील कोळी यांचे महादेव कोळी यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. झंका पाटील कोळी सुरू असलेले उपोषण थांबवण्यात यावे याकरिता अकोला जिल्हाधिकारी यांना 5 सप्टेंबर 2024 रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी गीतांजलीताई कोळी, मीराताई कोलटक्के, शिवा महाराज भांडे, रामचंद्र भाऊ घावट, कोलटक्के भाऊ अमरावती, संजूभाऊ बुंदेसह आदींची उपस्थिती होती.
मी शिवा महाराज भांडे, प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय कोळी समाज संघटना. 26/10/2023 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर कोळी महादेव जमातीचं उपोषण होते आणि त्या उपोषणामध्ये इथलचे लोकप्रिय आमदार रमेशभाऊ सावरकर हे या ठिकाणी येऊन त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की आम्ही तुमचा प्रश्न एका महिन्याच्या आत सोडवू, तशी त्यांनी पेपरात बातम्या सुद्धा दिल्या होत्या. पण आमच्या प्रश्नावर आजपर्यंत काही झालं नाही, कारण की लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही भरपूर मतदान सुद्धा दिलं, पण आमचा प्रश्न आजही तो प्रलंबित आहे. आणि त्यासाठी आत्ताही सुद्धा श्री विजयकुमार झंका पाटील हे उपोषणाला बसले आहेत, तरी त्यांची त्या ठिकाणी एक भेटसुद्धा, साधी भेटसुद्धा नाही, हे शोकांतिका आहे.
धुळ्याहून मी गीतांजली कोळी इथं महाराष्ट्र दौरा अंतर्गत इथं अकोला जिल्ह्यात आलेली असताना अकोला जिल्ह्यात जवळपास 23 दिवसापासून घुसरवाडी येथे महादेव कोळ्यांचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते झंका पाटील कोळी यांचं उपोषण सुरू आहे 23 दिवसापासून. झंका पाटील हे दिव्यांग तर आहेत, तर ज्येष्ठ नागरिक देखील आहेत आणि समाजाला, आदिवासी कोळी जमातीला कोळी नोंदींवर महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळीचे प्रमाणपत्र, अनुसूचित जुनी जमातीचे प्रमाणपत्र मिळावे, वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळावे यासाठी, या मागण्यांसाठी गेल्या 23 दिवसापासून उपोषणाला बसले आहे. परंतु निर्दयी असलेलं हे जिल्हा प्रशासन त्यांची दखल सुद्धा घ्यायला तयार नाही. आज गेल्या अनेक दिवसापासून उपोषणामुळे त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि जर झंका पाटील यांच्या जीवाला बरं वाईट काही झालं तर याला सर्वस्वी आम्हाला दाखले न देणारे SDM आहेत आणि त्यांच्या विरोधात आम्ही गुन्हा देखील दाखल करण्यासाठी जात आहोत, कारण SDM साहेबांनी कोणतंही आम्हाला सहकार्य केलं नाही. आमचे शेकडो दाखले त्यांनी मागे देखील फेटाळले आणि आत्ता देखील दाखले फेटाळले. आणि जनगणनेनुसार आदिवासी महादेव कोळ्यांची अकोला जिल्ह्यामध्ये 80,000 संख्या असताना देखील एकालाही प्रमाणपत्र इथं मिळत नाही. आजूबाजूच्या बुलढाणा असो, वाशिम असो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये इथं प्रमाणपत्र दिले जातात महादेव कोळीची, परंतु इथं गावाच्या गावं आदिवासी संपूर्ण महादेव कोळ्यांचे असताना देखील येथील महादेव कोळ्यांना सुलभतेने प्रमाणपत्र मिळत नाही. शिक्षणासाठी देखील आमच्या मुलांना प्रमाणपत्र मिळत नाही आणि आमच्या मुलांना जर यांना शिक्षणासाठी प्रमाणपत्र द्यायचे नसतील तर हातात कुऱ्हाड द्यायची परवानगी जिल्हा प्रशासनाने द्यावी, जेणेकरून आम्ही वाल्या कोळी होऊन कुऱ्हाडी घेऊन दरोडे टाकू शकतो.
एवढंच प्रशासनाला सांगायचं आहे, जर तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचे नसेल तर कुऱ्हाडी वापरायची आम्हाला परवानगी द्या, आम्ही दरोडे टाकायचं काम करतो महादेव कोळी. जर लवकरात लवकर प्रशासनाने जर झंका पाटील यांचे उपोषण सोडवले नाही आणि दखल घेऊन प्रमाणपत्र दिले नाही तर याचा मोठा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात होईल आणि संपूर्ण त्यांच्या जीवाला बरं वाईट काही झालं तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.